शेती महामंडळाच्या हजारो कामगारांनी शिर्डी अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला होता. शासनाने कामगारांच्या कोट्यवधींच्या देय रकमा अदा कराव्यात, कामगारांना 2 गुंठे जागा देण्याचे आणि घर बांधून देण्याचे आश्वासन पूर्ण करावे, अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातील शेती महामंडळाची हजारो एकर जमीन सरकारच्या विविध उपक्रमांसाठी विनामूल्य देण्यात आली. मात्र जमिनी गेल्यामुळे अनेक रोजंदार कामगार बेकार झाले. कामगारांच्या देय रकमा 99 कोटी 50 लाख रुपये शेती महामंडळाकडे येणे असताना त्या दिल्या जात नसल्याने शेती महामंडळ कामगार कृती समितीच्या वतीने शिर्डीतील अपर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चेकऱ्यांच्या घोषणाबाजीने कार्यालयाचा परिसर दणाणून गेला होता. महसूल मंत्र्यांनी मोर्चाची दखल घ्यावी, अन्यथा पुणे येथील शेती महामंडळाच्या कार्यालयाला घेराव घालण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
किती वर्षापासून ही मागणी प्रलंबित आहे?
आम्ही जवळजवळ 20 वर्षापासून ही मागणी प्रलंबित आहे. आम्हाला उच्च न्यायालयामध्ये खंडकऱ्याला जमीन वाटप देताना सरकारने प्रतिज्ञापत्र दिलं की तुम्हाला 2 गुंठे जागा देऊन घरं बांधून देऊ आणि शिवाय शिल्लक जमीन राहिली तर किमान 2.5 एकर आणि जास्तीत जास्त 5 एकरापर्यंत जमीन देऊ. त्यावेळेस गव्हर्नमेंटचे वकील होते सूर्यवंशी, त्यांनी कोर्टामध्ये डायरेक्ट स्टेटमेंट केलं आणि अफिडेविट केलं की खंडकऱ्याला जमीन वाटप करू द्या, आम्ही कामगाराचा प्रश्न याप्रमाणे आम्ही सोडून टाकतो. त्याला 20 वर्ष झाली. त्याच्यानंतर खंडकऱ्यांची जमीन वाटप झाली. 12 सालापासून खंडकऱ्याला जमीन वाटप अजूनही वाटप चालू आहे, पण आमचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही.
मागणी मान्य झाली नाही तर पुढची भूमिका?
पुढचं आता जर त्यांनी दोन तर पुण्याला आमचं घेराव आंदोलन राहील शेती महामंडळाच्या ऑफिसला. आज आम्ही या ठिकाणी साईबाबाला नमस्कार करायला आलो, दर्शन करायला आलो आणि महसूल मंत्र्याला विनंती करायला आलो की आमच्या प्रश्नात लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय द्यावा, महसूल मंत्र्याबरोबर मुख्यमंत्र्याला सुद्धा.